नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण सुंदरकांड हे वाचन करतो. यात हनुमानाची वाल्मिकी रामायणातला हनुमंताचा सीतेचा शोध हा भाग आहे. त्याच्यामध्ये त्याला अनेक परीक्षा द्याव्या लागतात आणि त्या परीक्षेत तावून सुलाखून तो सीतामाईंपर्यंत कसा पोचतो ही त्याची ज्याची ती परीक्षा आहे. ही अशीच परीक्षा नोकरी देणाऱ्यांना द्यावी लागते. म्हणून हे जर सुंदरकांड नोकरी इच्छित लोकांसाठी जर वाचन केलं तर त्यांना त्वरित नोकरी मिळते. आणि यासाठी आमची मंगळवार ते शनिवार अशी सतत दर मंगळवारी सुरू होते, शनिवारी संपते. 501 रुपया यामध्ये 5 दिवस आम्ही तुमच्यासाठी व हे वाचन करणार आहे. तर याला जोडले जा. आणि एक दिवस समजा तुमचा इंटरव्ह्यू आहे आणि तुम्हाला आज मला नोकरी मिळाली पाहिजे असंच असेल तर तुम्ही एक दिवस उपासना घ्या, त्याची 199 आहे. रीलच्यावरती माझा नंबर असेल, तुम्ही जरूर संपर्क करा. त्वरित नोकरी मिळेल हे मात्र निश्चित. जय मारुती राय.